नमस्कार माझ्या मित्र आणि मैत्रिणींनो, Roti Kapda Makan News Channel आणि संघटनामध्ये आपलं हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे की मी नेहमी गंभीर विषयच मांडत असतो माझ्या प्रत्येक चॅनलमध्ये आणि मी माझी भूमिका त्याच्यासाठी मांडत असतो, लोकांना निवेदन करत असतो, लोकांना विनंती करत असतो, लोकांना जागृत करत असतो. तर मित्रांनो, असाच एक आज नवीन विषय घेऊन आलेलो आहे. मित्रांनो, बघायला गेलं तर हा चालू आहे ऑगस्ट महिना. या महिन्यामध्ये अजून पाऊस चालू राहणार आहे. तर भरपूर जे तरुण आहेत, कॉलेजचे तरुण मंडळी, जे की जॉब करणारे तरुण मित्रमंडळ आपला प्लॅन करत असतील पिकनिकचा, कुठेतरी पाण्याच्या ठिकाणी, धबधब्याच्या ठिकाणी किंवा अजून कुठे ट्रॅकिंगसाठी. तर या विषयावरती थोडंसं मला आज तुमच्याशी संवाद साधायचा आहे. संवाद साधून तुम्हाला विनंती करायची आहे मित्रांनो. नुकतंच 2-3 दिवसापूर्वी माझे एक मित्र आहेत अक्षय देसाई म्हणून, फार यंग आहेत बघायला गेलं तर, अराऊंड 30-32 वर्षाचं वय असेल त्यांचे. माझे चांगले मित्र होते, माझ्याच स्थानिक एरियामध्ये राहायला होते. आमची चांगली मैत्री होती. वर्षा सहलीसाठी त्याच्या काही मित्रांसोबत पिकनिकला गेला होता कोणत्या तरी वॉटरफॉल किंवा पाण्याच्या ठिकाणी. तिकडे ते आपलं एन्जॉयमेंट करत होते. त्यांनी जेवण वगैरे केलं, सर्व काही गोष्टी केली आणि त्याच्यानंतर ते पोहण्यासाठी किंवा काही गोष्टींमुळे ते पाण्यामध्ये पोहायला गेले. आणि मित्रांनो, माझ्या मित्राला पाण्याचा अंदाज घेता आला नाही आणि त्यामुळे त्याची प्राणज्योत मालवली मित्रांनो. तो त्या पाण्यामध्ये वाहून गेला आणि दुसऱ्या दिवशी त्याची डेड बॉडी मित्रांनो पोलिसांना पुढे भेटली. मित्रांनो, खरंच फार दुःखद घटना आहे. फक्त हाच मित्र नाही, माझ्या आयुष्यामध्ये असे भरपूर किस्से ऐकले आहेत, मी माझ्या डोळ्यांनी पाहिले आहेत. माझे मित्रमंडळी, माझ्या परिवारातले काही असे लोक, सदस्य काही दुर्घटनांमध्ये जीवितहानी झालेली आहे मित्रांनो. ॲक्च्युली यासाठीच मी हा एक व्हिडिओ बनवतो आहे, कारण माझी इच्छा आहे, माझं तुम्हाला निवेदन आहे, विनंती आहे की जेव्हा तुम्ही तुमच्या मित्रांबरोबर कोणतीही सहल, कोणतीही पिकनिक, ट्रॅकिंगला जाता मित्रांनो, तर तुम्ही निश्चितपणे काळजी घ्या. फॉर एक्झाम्पल, जेव्हा तुम्ही कोणत्या तरी पाण्याच्या क्षेत्रामध्ये जाता, धबधब्याच्या साईडला जाता, पोहायला जाता, तर जर तुम्हाला पोहायला येत नसेल, तुम्हाला जास्ती तुम्ही त्याच्यात एक्सपर्ट नसाल, तर तुम्ही पाण्यामध्ये उड्या घेऊ नका, पाण्यामध्ये उतरू नका मित्रांनो. आयुष्य फार सुंदर आहे, आयुष्याची किंमत लावता येत नाही. विचार करा, ज्याच्या घरात ही घटना घडली आहे त्याच्या आईवडिलांना काय वाटत असेल. हातातोंडाला आलेला मुलगा हातातून निघून जातो फक्त त्याच्या छोट्याशा क्षणिक एन्जॉयमेंटसाठी. माझी तुम्हाला नम्र विनंती आहे, जेव्हाही तुम्ही पिकनिक सहलीला जाल तर पाण्याचा अंदाज घ्या. जर तुम्हाला पाण्यामध्ये कॉन्फिडन्स नसेल तर तुम्ही पाण्यामध्ये उतरू नका. पाण्याचा प्रवाह बघा. पाण्याच्या बाजूला बसूनसुद्धा तुम्ही एन्जॉयमेंट करू शकता तुमच्या मित्राबरोबर. अशाच जागी थांबा जिथे पाण्याचा प्रवाह नाही, त्याच्यानंतर ते पाणी खोल नाही, अशा जागी चाचपडून बघा आणि आपल्या सद्विवेक बुद्धीला जी गोष्ट पटेल ती करा. आपल्या जीवाशी खेळत बसू नका. फक्त तुमचाच जीव नसतो मित्रांनो, तुमच्या घरामध्ये किती रिलेटिव्ह असतात, आई वडील आहेत, बहीण आहेत, तुमची कोणी वाईफ असू शकते, मुलं असू शकतात. तर या सर्व गोष्टींचा अफेक्ट त्यांच्यावरतीही भविष्यामध्ये पडतो. त्यांना जो होणारा दुःख आहे ते आपण शब्दात व्यतीत करू शकत नाही, फक्त आपण ती गोष्ट समजू शकतो. त्याच्यासाठी मी तुम्हाला नम्र विनंती करतोय आणि रिक्वेस्ट करतोय मित्रांनो, तुम्ही ट्रॅकिंगला जात असाल तर ट्रॅकिंगला जावा. पण कसं आहे मित्रांनो, ट्रॅकिंगला जाताना प्रत्येक व्यक्ती ही वेगवेगळी आहे. जेव्हा तुम्ही ट्रॅकिंगला जाता, फॉर एक्झाम्पल मी पण राजगडवरती गेलो होतो, मी एंड पॉईंटपर्यंत चढलो, चोर दरवाजापर्यंत चढलो, पण त्याच्या पुढचा जो भाग होता तिकडे माझ्या मनामध्ये कुठेतरी डाऊट आला की मला थोडीशी तिकडे भीती वाटत आहे. मित्रांनो, भीती ही चांगली आहे प्रत्येकासाठी, तर आपण तिकडे स्वतःला थांबवलं पाहिजे, हे आपल्याला समजलं पाहिजे. किंवा आपल्याबरोबर ज्या व्यक्ती आहेत, जे आपले मित्रमंडळी आहेत, आपण ज्यांना घेऊन जातो, त्यांनी तरी त्या लोकांना समज दिली पाहिजे की जास्ती रिस्क घेऊ नका, जेवढं आपल्याला जमेल, जेवढं आपल्याला झेपेल त्याच पद्धतीचे एफर्ट्स टाका. जास्ती साहस दाखवू नका. साहस दाखवून कोणालाही काही अवॉर्ड भेटत नाही. शेवटी काही जीवितहानी होऊ शकते, आपलं नुकसान होऊ शकतं आणि आपल्या जीवाची किंमत नाही. हे जे आपल्याला जीव भेटला आहे, आपल्याला जग भेटलेलं आहे, किती भरपूर जन्मांच्या नंतर आपल्याला हा जीव भेटतो आणि आपला जीव जर असा साधे पद्धतीने, अशा पद्धतीने दुर्दैवी घटनांनी जात असेल मित्रांनो, तर ते आजच थांबवा. स्वतः काळजी घ्या स्वतःची, आणि जे इतर सहकारी असतात त्यांनीही कोणत्याही कॉम्पिटिशन करू नये अशा वेळेला. मला पोहायला येतं, मला ट्रॅकिंगला मी तिकडे वरतीपर्यंत जाऊ शकतो, कोणीही कोणाशी स्पर्धा करू नका. आपल्याला आपली लिमिट माहिती असते, आपल्याला आपल्या आतलं डेअरिंग माहिती असते. जास्ती डेअरिंग करू नका, सहल करा, एन्जॉय करा, खावा पिवा, चांगला निसर्ग रम्य परिसरामध्ये तुम्ही फिरा, त्याचा आनंद घ्या, तो एक दुसऱ्यांना वाटा. पण अशा वेळेस, अशा चुकीच्या, अशा आनंदाच्या वेळेस जर अशी कोणती घटना घडली मित्रांनो, ती फार दुर्दैवी असते. ती आपल्या परिवारासाठी, येणाऱ्या भविष्यकाळामध्ये त्यांना किती त्रास होईल ते त्यांना समजत नाही मित्रांनो. माझी तुम्हाला नम्र विनंती आहे मित्रांनो, याच्यापुढे तुम्ही कोणत्याही पिकनिकला, वर्षा सहलीला, ट्रॅकिंगला किंवा अन्य कोणत्याही ड्रायव्हिंग करताना तुम्ही तुमची काळजी घ्या मित्रांनो. ड्रायव्हिंग ही स्लो करा. योग्य जी स्पीडची मर्यादा असते जी आहे 60-70 अशा स्पीडनेच जावा, त्याच्यापेक्षा जास्त स्पीडिंग करू नका, ॲक्सिडेंट होऊ शकतात. आपला जीव हा अमूल्य आहे, याची किंमत कोणीही लावू शकत नाही. शेवटी आपल्या जीवाची पर्वा आपल्यालाच पाहिजे. कोणतेही रिस्क घेऊ नका. तुम्हाला हीच विनंती करायची आहे मित्रांनो. आजचा व्हिडिओ बनवण्याचा उद्देश हाच आहे. आयुष्यात भरपूर अनुभव पाहिले आहेत. छोट्या छोट्या घटनांमध्ये लोकांचे बळी जातात. पोहायला जातात तेव्हा ते लोकं डुबतात, त्याच्यानंतर ड्रायव्हिंग करतात, रश ड्रायव्हिंग करतात, त्याच्यामध्ये ॲक्सिडेंट्स होतात. ट्रॅकिंग करताना काही लोकं दरीमध्ये पडतात, पाय घसरून पडतात आणि त्यांचा जीव जातो मित्रांनो. तर अशा सहली करताना शंभर शंभर वेळ विचार करा, आपल्या जीवाची पर्वा करा. जिथेही मनामध्ये कोणताही प्रश्नचिन्ह उभा राहील तुमच्यामध्ये की ही गोष्ट मला भीती वाटत आहे त्या गोष्टीची, तर तिकडे ते धाडस करायला जाऊ नका. कोणतंही सर्टिफिकेट भेटणार नाही. मनशांती असते मित्रांनो, पण मनशांतीपेक्षा सर्वात जास्त आपला जीव महत्त्वाचा आहे. जर तुम्ही जिवंत राहिलात तर मित्रांनो तुम्हाला भरपूर काय काम करता येईल, समाजकार्य करता येईल, तुम्ही शिक्षण चांगलं घेऊ शकता, त्याच्यानंतर सामाजिक क्षेत्रामध्ये तुम्ही कामं करू शकता, राजकारणामध्ये येऊ शकता, तुमच्यामधला जो इनबिल्ट टॅलेंट आहे तो तुम्ही दाखवू शकता, पैसे कमवू शकता, आपल्या घराला पुढे घेऊन जाऊ शकता, आपल्या येणाऱ्या 10 पिढ्यांचा पण भविष्य उज्ज्वल करू शकतो जेव्हा आपण जिवंत असू तेव्हा मित्रांनो. अशा छोट्याशा सहलींसाठी अशा गोष्टींमध्ये रिस्क घेऊन आपला जीव गमावू नका, ही मला आज या व्हिडिओ माध्यमातून तुम्हाला विनंती करायची आहे मित्रांनो. तुम्हाला हात जोडून नम्र विनंती करतो की असे काही धाडस करू नका, जेणेकरून ती गोष्ट तुमच्या जीवावरती बेतेल आणि तुमच्या आईवडिलांना त्या गोष्टीचा त्रास होईल मित्रांनो. मित्रांनो, हा व्हिडिओ आवडला असेल तर निश्चितपणे लाईक करा आणि सबस्क्राईब करा आणि मला माझ्या प्रत्येक गोष्टींना सपोर्ट करत राहा मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र.